आता कोपरगाव शहरातील आणि परिसरातील महिला आणि तरुणींना मेकअपसाठी बाहेर मोठ्या शहरात जाण्याची गरज पडणार नाही, कारण अंजू मक्कड यांनी कोपरगाव शहरातील इंदिरा पथ येथे जपे हॉस्पिटल शेजारी संपूर्ण सोयीसुविधांनी युक्त सुसज्ज असे अंजू मक्कड मेकअप स्टुडिओ अँड अकॅडमीची सुरुवात केली आहे. या मेकअप स्टुडिओचे उद्घाटन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अहमदनगर जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे, संजीवनी स्कूलच्या संचालिका रेणुका कोल्हे, प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे, निकिता कोल्हे यांच्या हस्ते पार पडले आहे. या मेकअप स्टुडिओ अँड अकॅडमीच्या संचालिका अंजू पंजाबी यांनी मेकअप क्षेत्रात विविध नाविन्यपूर्ण कोर्सेस पूर्ण केले असून महाराष्ट्राच्या बाहेर विविध नामांकित संस्थांमध्ये देखील त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केले आहे. विशेषतः त्या प्रगत मेकअपसाठी ब्युटिशियन आहेत. दरम्यान उपस्थित पाहुण्यांनी अंजू पंजाबी यांच्या व्यवसायाचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना आता एकाच छताखाली अंजू पंजाबी यांनी विविध सौंदर्य सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. याप्रसंगी पवन पंजाबी, मोनिका संधान, डॉक्टर झवर, शालिनी खुबाणी, सिमरन खुबाणी, डॉक्टर नेहा बत्रा, डॉक्टर लीना जपे, स्वीटी भुसारी, स्मिता रोहमारे, डॉक्टर दीपाली आचार्य, योगिता कोठारी, रोशनी भट्टड, मीना गुरुली, सरिता चोप्रा, चंदूशेठ पापडेजा, कुकुशेठ खालसा आदींसह लायन्स क्लबचे सदस्य आणि पंजाबी मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध प्रकारचे सौंदर्य सेवेसाठी महिला आणि तरुणींनी अंजू मक्कड मेकअप स्टुडिओला एकदा अवश्य भेट द्यावी, असं आवाहन संचालिका अंजू पंजाबी यांनी केले आहे.
आज खरं तर आपल्या कोपरगावमध्ये गुढीपाडवाच्या निमित्ताने अंजू भाभी यांनी खूप सुंदर असं एक स्टुडिओ, मेकअप स्टुडिओ इथे उभारला आहे आणि खरोखर कोपरगावकरांना हे एक गिफ्ट आहे गुढीपाडव्याचं, मी असंच म्हणेल. एवढं छान एस्थेटिक्सली केलेलं इंटिरियर्स आहे, त्याचबरोबर त्यांचा जो मेकअप आहे तो आपण कोपरगावकर जाणून आहोत, पाहतो, तर दिल्लीवरून शिकून आलेले आहेत आणि अशा म्हणजे राजधानीवरून शिकून आलेल्या ज्या महिला आहेत आपल्या कोपरगावमध्ये आहेत आणि आपल्या कोपरगावमधील जे टॅलेंट आहे हे खूप मोठं आहे आणि हे म्हणजे प्रत्येकीने त्याचा स सहवास घ्यावा. आणि आपण पुण्यात जातो, नाशिकला जातो, बाहेर जाऊन मेकअप करवतो किंवा आपल्या लग्नसऱ्यांना आपण बाहेरून ज्या मेकअप आर्टिस्टला भरपूरसे असे पैसे देऊन बोलवतो, त्याच्याऐवजी कोपरगावकरांनी कोपरगावकरांनाच बोलवलं पाहिजे. आणि एवढं छान आपल्याकडे टॅलेंट असल्यामुळे आपण नक्कीच त्याचं सद्भुत उपयोग कराल एवढंच मी इथं म्हणेल. आणि सर्वांनीच येऊन यां अंजूबाबींच्या या स्टुडिओला व्हिजिट द्यावी एवढीच मी इथं विनंती करेल. And thank you for calling me की खूप छान असं केलेलं आहे आणि असं कोपरगावमध्ये आजपर्यंत मी नाही पाहिलं, तर खूप छान वाटतं आहे की प्रोग्रेसिव्ह कोपरगाव आपण बघतोय आणि असंच इथून पुढे देखील तरुणांनी देखील याच्यातून इन्स्पायर होऊन अजून छान छान गोष्टी कराव्या एवढंच मी इथं बोलेल.
It's my pleasure.
धन्यवाद.
नमस्कार. आज गुढीपाडव्याच्या या गोरज मुहूर्तावर आपल्या कोपरगावमध्ये सर्व महिलांसाठी अंजूताई म्हणजे अंजू मक्कड यांनी आपलं एक मेकअप स्टुडिओ ओपन केलेलं आहे, ज्याचं नाव अंजू मक्कड्स मेकअप स्टुडिओ असं आहे. तर ह्या निमित्ताने मी अंजूताईंना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांनी खूप सुंदर असं एक मेकअप स्टुडिओ आपल्या कोपरगावमध्ये उघडलेलं आहे आणि खरंच अशा भव्य आणि खूप सुंदर इंटिरियर्स असलेलं, खूप चांगले सर्व्हिसेस असलेल्या एका मेकअप स्टुडिओची आपल्या कोपरगावमध्ये गरज होती आणि ती गरज ओळखून त्यांनी आज नेल आर्ट असेल किंवा इतर ब्युटी सर्व्हिसेस असतील किंवा हायड्रा फेशियल्स असतील, मेकअप असतील, ब्रायडल आणि इतर मेकअप, ह्या सर्व गोष्टींचं आपल्या कोपरगावच्या महिलांसाठी इथे उपलब्ध करून दिलेलं आहे. खरंच अंजूताई, तुम्ही तुमचं जे ब्युटी आणि मेकअपचं जे पॅशन आहे ते जोपासत आमच्या सर्वांसाठी हे मेकअप स्टुडिओ ओपन केलेलं आहे. आम्हाला सर्वांना खूप आनंद झाला आहे. आमच्या शुभेच्छा या कायम तुमच्यासोबत राहणार आहेत. धन्यवाद.
हेलो, मैं हूं अंजू मक्कड़. हम कोपरगांव शहर में बहुत ही यूनिक कॉन्सेप्ट लेके आ रहे हैं. यहाँ हम अपना एक beauty salon and makeup academy शुरू करने जा रहे हैं. यहाँ पर जो महिलाओं को सर्विसेज दी जाएंगी उसमें से कुछ ब्यूटी सर्विसेज रहेंगी, मेकअप की सर्विसेज रहेंगी, हेयर सर्विसेज रहेंगी, nail art, nail extensions, gel nail art, ये सभी सुविधाएं जो कि एक बड़े सैलॉन्स में मिलती हैं वो यहाँ हम देने जा रहे हैं. आ, इन सब चीज़ों के लिए महिलाओं को सब बाहर बड़े सैलॉन में जाना पड़ता है, वो आप हम कोपरगांव शहर में ही आपको अवेल कराने जा रहे हैं. यहाँ मैंने लेडीज़ के लिए सब हाइजीन लेवल एंड बहुत ही अच्छा एटमॉस्फेयर क्रिएट किया है, जिसे देखकर उन्हें यहाँ एंटर करते ही बहुत ही एक खुशनुमा सा फीलिंग का एहसास होगा. तो मैं सभी महिलाओं से ये रिक्वेस्ट करती हूँ कि यहाँ पर आ, हम जो सर्विसेज दे रहे हैं उसे अवेल करने के लिए प्लीज़ आप यहाँ पर एक बारी विज़िट ज़रूर करें.
क्या संदेश देना चाहोगे?
आ, वैसे मुझे तो नहीं लगता है कि ग्रामीण महिलाओं की आजकल ये सोच होगी आजकल के युग में, परंतु फिर भी मैं ऐसी महिलाओं के लिए यह बोलना चाहूँगी कि आज हर फील्ड में जहाँ महिलाएं मर्दों के साथ कंधे से कंधा मिला के आगे बढ़ रही हैं, हर फील्ड में, चाहे वो मेकअप के रिलेटेड, चाहे वो इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्रीज़ हैं या फिर मॉडलिंग है या फिर कॉरपोरेट, कहीं पे भी महिलाएं आजकल सब जगह एक समान हैं. और वहाँ पर उन्हें अगर वो थोड़ा सा अपने आप को एनहांस करके वहाँ प्रेजेंट होती हैं, प्रेजेंटेबल होती हैं, तो इसमें उनको समय के साथ अपने आप को अपडेट करती हैं और इसमें कोई बुराई नहीं है. तो मैं यही कहना चाहूँगी आजकल की ग्रामीण महिलाओं को.
मेरी इस ब्यूटी सैलून की ओपनिंग में आए प्रमुख उपस्थिति जैसे ऑनरेबल चैताली ताई जी, ऑनरेबल रेणुका ताई जी और पुष्पा जी ताई काले, ये सभी इनका मैं तहे दिल से धन्यवाद व्यक्त करती हूँ कि उन्होंने यहाँ आके मेरे यहाँ के प्रोग्राम की शोभा बढ़ाई। और मेरे सभी फ्रेंड्स, मेरे सभी रिलेटिव्स, मैं उनका भी धन्यवाद व्यक्त करती हूँ। Thank you.